News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
वरखेडे येथील विहिरीत आढळला मृत बिबट्या. चाळीसगाव तालुक्यात विविध भागात अधूनमधून बिबट्याचे दर्शन होत असताना मृत बिबट्याच्या घटनेत वाढ होऊ लागली आहे. वरखेडे शिवारात शेतातील विहिरीत आज बुधवारी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास बिबट्या पाण्यावर तरंगताना मृतावस्थेत आढळून आला. घटनेची माहिती मिळताच वन विभागाच्या पथकाने घटनास्थळी धाव घेत बिबट्याला विहिरीतून बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू होते. वरखेडे गावापासून केवळ अर्धा किलोमीटर अंतरावर ही घटना घडल्याने गावकऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती अशी की वरखेडे तालुका चाळीसगाव येथील विक्रम चिंदा गवारे यांचे शेत अनिल पवार हे कसत आहेत. गावापासून 400 ते 500 फूट अंतरावर हे शेत आहे. दिवसा वीज असल्याने अनिल पवार हे आज बुधवारी शेतात पिकांना पाणी देण्यासाठी गेले होते. दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास अचानक शेतीपंपाचा वीज पुरवठा खंडित झाल्याने काय झाले म्हणून पवार हे विहिरीजवळ गेले. विहिरीत डोकावून पाहत असतानाच त्यांना विहिरीतील पाण्यावर बिबट्या तरंगताना दिसला. त्यांनी तात्काळ ही बाब आसपासच्या शेतकऱ्यांना सांगितले. शेतकऱ्यांनी ही माहिती चाळीसगाव वनपरिक्षेत्राच्या अधिकाऱ्यांना दिली. शिकारीच्या उद्देशाने आला असावा. घटनेची माहिती मिळताच वनपरिक्षेत्र अधिकारी शीतल नगराळे व सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. विहिरीच्या पाण्यातून मृत बिबट्याला बाहेर काढण्याची कार्यवाही सुरू होती. बिबट्या विहिरीत पडला कसा अशी चर्चा होती, मात्र हा बिबट्या रात्री शिकारीच्या उद्देशाने परिसरात फिरत असावा व अंधारामुळे तो विहिरीत जाऊन पडला असावा असे बोलले जाते. विहिरीत मृत बिबट्या आढळून आल्याने वरखेडे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. हा प्रकार गावापासून अगदी जवळच घडला. यापूर्वीही या भागात बिबट्याचे वास्तव्य राहिले आहे. 7-8 वर्षापूर्वी याच भागात नरभक्षक बिबट्याने तब्बल 7 मानवी बळी घेतले होते. गिरणा पट्ट्यात हाहाकार माजवणाऱ्या या नरभक्षक बिबट्यास खास शार्प शूटरकरवी गोळ्या घालून ठार करण्यात आले होते. त्यानंतरही अधूनमधून या भागात बिबट्याचे दर्शन होत राहिले. आता तर गावापासून काही अंतरावर विहिरीत मृत अवस्थेत बिबट्या आढळून आल्याने नागरिकांसह शेतकऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.